ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सिंधुदुर्गात सर्वत्र शिवसेना शिंदे गटाचाच विजय होणार, निलेश राणे यांचा दावा. एकनाथ शिंदे यांना राणे कुटुंबियांची वस्तुस्थिती पूर्ण माहिती आहे. मी सिंधुदुर्गात काय करतो, कशासाठी करतो याची जाणीव त्यांना आहे. एकनाथ शिंदे यांचा माझ्या पाठीशी कायम आशीर्वाद आहे. पक्षाचे नुकसान होऊ नये यासाठीच मी प्रयत्न करत आहे. एकनाथ शिंदे यांना जो रिझल्ट अपेक्षित आहे तोच या निवडणुकीत देण्यासाठी मी मेहनत घेत आहे. सिंधुदुर्गातील घडामोडींची माहिती त्यांना आहे आणि निवडणुकांसाठी त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आहेत, असे आमदार निलेश राणे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
करा असं देखील शिंदे साहेबांनी.
कोणी सांगितलं? <clears throat> साहेब आमचे पक्षप्रमुख आहेत आणि साहेबांना सगळी वस्तुस्थिती माहिती आहे. निलेश इथे काय करतोय, कशासाठी करतोय, आणि साहेबांचा नेहमी आशीर्वादच माझ्यावर राहिलेला आहे. पक्षाचं त्याच्यामध्ये कुठेही नुकसान होऊ नये हाच माझा हेतू सुरुवातीपासून राहिलेला आहे आणि पुढेही राहील. शिंदे साहेबांना जो पक्ष अभिप्रेत आहे, जो रिझल्ट अभिप्रेत आहे, तो रिझल्ट देण्याचं काम मी इकडे करतोय. साहेबांना सगळी वस्तुस्थिती प्रत्येक जिल्ह्याची माहिती आहे, म्हणून त्यांना हे सगळं, हे ज्या काही घडामोडी इकडे चालू आहेत त्या सगळ्यांचा अंदाज असावा आणि साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत मला या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून.
साहेब, सिंधुदुर्गच्या निवडणुकीमध्ये कणकवलीमध्ये नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्ताने आपण समीर नलावडे यांच्या घराच्याबद्दल मुस्लिम समाजातील काही नागरिक राहतात असं म्हटलं होतं. मात्र समीर नलावडे असं म्हणाले की बाकी राणे कुटुंबाचा मी आदर करतो, मात्र निलेश राणे यांनी माझ्या घरापर्यंत येता नाही होतं.
पहिलं तर मी समीर नलावडे व्यक्ती म्हणून कोणाच्या घरावर गेलेलो नाही. ते नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार आहेत. भाजपच्या उमेदवाराच्या घरामध्ये मुस्लिम मतं काय करतायत हा माझा विषय होता. समीर नलावडे हा विषय माझ्यासाठी पर्सनल विषय नाही किंवा मी घेतलेला नाही. दुसरं कुठलं नाव असतं तर मी ते नाव घेतलं असतं. समीर नलावडे हा विषय कुठे आला? तुमच्या घरात ती मुस्लिम मतं आहेत, तुम्ही नगराध्यक्ष पदाचे कॅन्डिडेट आहात. अच्छा, मी शिरसाटांचं पण नाव घेतलेलं आहे. मी एक कोण त्यांचे एक मित्र आहेत बाजूच्या वॉर्डमधलं, मी काल पोस्ट देखील केलेली आहे, डिटेल सगळे टाकलेले आहेत. मी जी तक्रार निवडणूक आयोगाला केलेली आहे हा माझा आणि निवडणूक आयोगाचा प्रश्न आहे, समीर नलावडेंचा नाही. त्यांनी तो पर्सनल का घेतला हा ह्याचं उत्तर ते देऊ शकतील. मी निवडणूक आयोगाला विचारलं की अमुक अमुक घर क्रमांक आहे, त्या घर क्रमांकामध्ये ही लोकं काय करतायत, ते राहतात का तिकडे? मला अधिकार आहे विचारायचा, माझाही पक्ष उतरलेला आहे निवडणुकीमध्ये.
आणि प्लॅटफॉर्म हा समान पाहिजे. मतदार अगोदरच ठरवून ठेवले असतील, मग या निवडणुकीला उपयोग काय? हा माझा विषय होता. माझा थेट प्रश्न हा निवडणूक आयोगाकडे आहे. तर समीरने का उत्तर दिलं? तुम्ही निवडणूक आयोगाला उत्तर द्या. मी तुम्हाला नाही प्रश्न विचारला आहे, मी निवडणूक आयोगाला प्रश्न विचारला आहे. निवडणूक आयोगाने मला त्याच्यावरती उत्तर द्यावं. म्हणून मी कोणाच्या घरावर गेलेलो नाही. माझा प्रश्न हा निवडणूक आयोगाकडेचा होता. त्यांनी निवडणूक आयोगाला ते उत्तर द्यायचं आहे, मला उत्तर द्यायचं नाही आहे. म्हणून हा प्रश्नच मुळात त्यांच्यासाठी नव्हता. ते मला कशाला उत्तर देत आहेत?
विकास.